आपलं नाव सांगा.
माझं नाव बाबासाहेब बनशी चव्हाण, राहणार संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजी.
तुम्ही हे विशाल सीडचं विशाल गुलाबचंदन बियाणं वापरलेलं आहे, हे कुठून घेतलं, कसं काय मिळालं तुम्हाला?
हो. हे आम्ही वैभव दुकानदार आहे गंगापूरचे, त्यांच्याकडून घेतलं.
गंगापूरचे वैभव, वैभव मशिनरी.
हा, वैभव.
बरोबर बरोबर, त्यांच्याकडनं बियाणं घेतलंय.
हां.
कोणी केलं तुम्हाला सजेस्ट बियाणं?
आमचे मित्र अक्षय शेट्टी.
अक्षय शेटने बियाणं तुम्हाला सजेस्ट केलं होतं. त्यांनी जे सांगितलं त्याबद्दल तुम्हाला क्वालिटी, आता त्या बियाण्याबद्दल आणि तुमच्याकडे दुसरं बियाणं आहे त्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
हे एक नंबर आहे, त्याच्यापेक्षा भारीच आहे, एकदम क्वालिटी बेस्ट आहे. पत्ती वगैरे साईजला.
पत्ती कशी आहे? डबल टिबल पत्ती आहे का? असा एकसारखा गोल कांदा सगळा एकसारखा आहे?
हो, एकसारखा गोल कांदा आहे. साईजला पण.
किती किलो बियाणं घेतलं तुम्ही?
मी 8 किलो घेतलं होतं.
8 किलोमध्ये किती एकर लागवड झाली तुमची?
त्याच्यातले 8 किलो साधारणतः 6 एकर लागवड झाली.
8 किलोमध्ये 6 एकर तुम्ही लागवड केली.
6 एकर, 5.5 एकर चालू.
चांगली लागवड. 1.5 किलोच लागवड, 5.5 एकर लागवड झाली तुमची, 1.5 किलो एकर लागलं. आणि आता तुमच्याकडे दरवर्षीप्रमाणे तुम्ही कांदा करता, तर या बियाण्यात आणि बाकीच्या दरवर्षी शेतीत तुम्हाला काय फरक वाटतो
याची उगवण क्षमता फार छान वाटली बाकीच्या बियाण्यापेक्षा आणि रोप सुद्धा दमदार वाटला.
बाकीच्या बियाण्यापेक्षा? रोग सुद्धा धंदा वाटतो. आणि रोग प्रतिकार क्षमता कशी आहे?
वाफ्यात मर वगैरे होत, मान जाड असते आणि वाफ्यामध्ये रोप मरत नाही.
मान कशी आहे? जे कांद्याची पात आहे, तिची साईज कशी आहे?
पाती साईज पण जाड वाटली, जाड आणि रंग सोडत नाही.
जाड वाटते, बरोबर. रंग सोडत नाही अजिबात कांदा, एक सारखा पत्ती, शेवटची जी पत्ती आहे ही अशी आपली निघत नाही कांद्याची अजिबात.
करपा. हा, चिकट पत्ती आहे आणि हा काजळी सारखा प्रकार पण
आता कारण तुमची साईड डीप सॉईल आहे, काळी जमीन आहे, काळी जमिनीमध्ये तुमच्या इथं हा काजळीचं प्रमाण जास्त येते. जे काजळी प्रमाण कांद्या जाती ते आता ही पत्ती सुटत नसल्यामुळे तो दिसून येत नाही आपल्यामध्ये.
याच्यामुळे नाही.
तर मार्केटला कसा विकतो?
मार्केटला टॉप असते, हायेस्ट एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट. आणि अक्षय शेठ नमस्कार.
नमस्कार.
आता हे आपले शेतकरी आहेत, तुम्ही यांना दरवर्षीप्रमाणे यांचा कांदा घेतात, तर यावर्षी विशालची जी व्हरायटी आहे ही मार्केटला कशी वाटते तुम्हाला? काय रेट मिळाले?
क्वालिटी एक नंबर वाटली आणि मार्केटला सध्या तरी टॉपचा भाव आहे.
टॉपचा भाव चालतो. तर तुम्ही सर्व हा लास्टला आता काय कांदा भाव, तुम्ही ज्या दिवशी आता ही तुमची पावती आहे 17/7ला, तर त्या दिवशी बाकी मार्केटची रेट काय होते?
एक नंबर चांगली. सुरुवात आहे चांगली.
1900 रुपये तुमची विकलेली आहे.
हो, तिथे 16, 17, 18 असे.
16, 17, 18 रुपये तुमचा हायेस्ट रेट विकलेला आहे.
हा, बाकीचे काम.
आणि आता काय बाकीचं बाकी कंपन्यावाले पण तुमच्याकडे बियाणं कांद्यासाठी अप्रोच करताय किंवा आम्हाला हा कांदा द्या तुम्ही.
हा हा आम्हाला कांदा द्या, हा लावायसाठी पुढं सीडसाठी.
अजून म्हणजे 2 महिने टाइम असताना पण तुम्हाला आताच मागू राहिले.
हा, तोच मागवतो.
तुमच्या गावातली एक कोणत्या तरी कंपनीने कांदा बियाणं घेतलं होतं दुसऱ्या आहे ना, विशालचाच कांदा तो फक्त महागडा चांगली क्वालिटी आहे म्हणून घेतला.
हा हा हा.
साहेब तुम्हाला काय वाटतं? तुमची एक हे आहेत शेतकरी आहेत, त्यांची क्वालिटी बघून तुम्हाला काय वाटतंय?
नाही तर क्वालिटी तर चांगलीच आहे. मी पण फिरून पाहिला बऱ्याच ठिकाणी, बराच चाळा पाहिला. कलर शायनिंग तीच पहिल्यापासून ते शेवटपर्यंत राहते आणि टिकवून शकतो पण चांगली आहे एकदम.
चांगली आहे. मला काय मानेमध्ये सिलेक्शन आहे.
हो हो. हा, मान सिलेक्शन आहे.
धन्यवाद.